फक्ता सा आता अनेक जण आहेत प्रवेश करत आहे काल देखील शिवसेना शिंदेगडातील शाखाप्रमुख माजी असतील आजी असतील उपशाखाप्रमुख त्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला आहे भाजप देखील बोलतात येणाऱ्या काळात महाराष्ट्र पूर्णत भाजप कोणी प्रवेश केला अनेक उपशाखाप्रमुख आणि शाखाप्रमुख उतरसह प्रभाग समितीमध्ये त्यामुळे नक्कीच कुठंतरी वैष्ठांमध्ये देखील नारे जे आहेत तर दुसरीकडे मनोज शिंदे यांना लोकसभा पदी संपर्क बनवल्यामुळे इकडे देखील आता काही जण शिवसेना सोडण्याच्या वाटेवरती आहे असं राजकीय सूत्रांची माहिती मिळते त्यामुळे नक्कीच नाराजी सुरू दिसून येतो हा लो हा मनोज शिंदेंचा लोकसभेआधी हा ट्विट आहे विधानसभेआधी की मला निलंबित केलेलं नाही हां करण्याचा अधिकार विक्रांत चव्हाणांना माझी निष्ठा सोनिया गांधींच्या पायाशी आहे मल्लिकार्जुन खरगेंच्या हा बघा आता साजिकच आहे ना एकीकडे एक जर शिंदे गट वेगळा झाला उद्धव ठाकरेंपासून की निष्ठावंतांवर अन्याय होतोय म्हणून जर वेगळा झाला आणि त्यांनी वेगळी चूल मांडली तर मागे जे निष्ठावंत शिवसैनिक होते ते त्यांच्या मागे गेले होते बरोबर त्यांनी काय सांगितलं आमच्यावरती अन्याय होतो आणि मग आता दुसऱ्या पक्षातून तुम्ही माणसं घेऊन इट इज सायकल हिस्ट्री रिपीट इट नियती आहे ती तुम्ही दुसऱ्या पक्षातून त्यांना घेऊन जर तुम्ही त्यांना डायरेक्ट वरती पदं देणार तर जे निष्ठावंत तुमच्याबरोबर गेलेले ते नाराज होणारच ना ह्या नियतीचा खेळ आहे तुमचं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार तुम्ही जसे आज रवींद्र फाटकांना तुम्ही घेतलं हां काँग्रेस फोडली का घेतलं तर तुमचा विरोध कमी व्हावा म्हणून आता मनोज शिंदेना तुम्ही घेतलं का आता तुमच्या वागळेमध्ये तुम्हाला कोण प्रतिस्पर्धी नको मनोज शिंदेना हा भाग वेगळा की मनोज शिंदेनं स्वतःच्या वॉर्डात आमदारकीला तीनशे मतं पडली आणि पूर्ण विधानसभेमध्ये सोळाशे मतं पडली आणि तशा माणसाला तुम्ही लोकसभा संपर्क प्रमुख बनवल्यावर ज्यांनी हजारो मतं घेतलेली आहेत मु तिथे शिवसेनेमध्ये ते नाराज होणारच ना आणि शिवसेनेक ज्याने घाम गाळला आहे तुमच्यासाठी तुमच्यावरती श्रद्धा ठेवून जे तुम्हाला देव म्हणून वाघाच्या मागे आलेत बरोबर आहे वाघ आहेत ना ते वाघाच्या मागे आले तर लोक नाराज होणार जाणारच आणि तिथं के आम्ही काय सोडून गेलेलो नाही आमचा पक्ष त्याच म्हणून शिंदेने एकनाथ शिंदेच्या विरोधात विरोधात विधानसभा नोकरी पासवाकडे मध्ये लढवली होती आणि अशांनाच पद येतात त्यामुळे कुठेतरी आता येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे समजूत काढणार का आणि त्यांना अशा प्रकारे अजून लोक सोडून जातात त्यामुळे नक्कीच मनोज शिंदे यांच्या नावाची आता चर्चा सुरू झाली अहो सातत्याने मनोज शिंदे म्हणायचे एकनाथ शिंदेचा हिसाब तुकटा करायचा आहे मला मी आनंदिगेंच्या कानफडात मारली होती आम्ही चेकना सातत्याने म्हणायचे आता तो माणूस एकनाथ शिंदेचा आनंदिगे साहेबांचा फोटो लावून फिरतो आणि त्यांना हे जवळ करतात त्यांची कसली निष्ठा त्यांची ते काय निष्ठावंत आहेत ते धंदेवाईक आहेत श्रीनगरच्या डेव्हलपमेंटसाठी गेलेत ते आणि त्यांना तुम्ही लोकसभा संपर्क प्रमुख काय करणार लोकसभा संपर्क प्रमुख त्यांना बनून मला सांगा काय त्यांनी घोडं मारलं आहे स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःच्या वॉर्डात निवडून येऊ शकले नाहीत ते त्यांच्या तिकिटीवर ते काय तुम्हाला हे देणार कोण कुठली मुलं ऐकणार आहे जी मुलं जे हे आहेत शिलेदार आहेत जे निष्ठावंत ते कसे ऐकतील तुम्हाला काल परवा आलेल्या लोकांना आम्ही कसे ऐकू जर आमच्यावरती कोण ला गेला तर नाही आम्ही ऐकणार ना त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे त्यांची त्यांना सोडून जाणार शंभर टक्के आणि लिहून ठेवा पार्डप बदलू द्या मनुषे लगेच भाजपमध्ये उडी मारतील शिंदे यांची सेना म्हणते की शिवसेना आहे आणि त्याचबरोबर शिवसेना हा भाजपचा बाले किल्ला आहे भाजपचा जास्त नवा आमदार आमच्या असल्यामुळे महानगरपालिका असेल महापौर बसवण्यासाठी आता रसिकेत सुरू झाले त्यामुळे मराठ देखील थांबणार नाही असं भाजपचं म्हणणं आहे आता कसं आहे ज्यांच्या मागे जनता नाही त्यांना जनता दरबार घ्यायला लावतात आता मनोज शिंदेच्या मागे जनता आहे का मी त्याच्या मागे तिथे उभं राहिलो त्याच्यापेक्षा जास्ती मतं घेईन मी एवढून येईन की तो भाग वेगळा शंभर टक्के जास्ती मतं त्याने माझ्या इथे येऊन उभं राहावं अशा लोकांना दिल्यावर आता हे म्हणतात ठाणे शिवसेनेचे आणि शिवसेने ठाणेचे तुम्ही बघताय जर हे म्हणत म्हणतात बाले किल्ला आहे तर मग राजन विचारे ना पासष्ट हजार मतं पडली ना तुमच्या विरोधात अविनाश जाधवला पंचेचाळीस हजार मतं पडली ना हा बाले किल्ला कुठून आला एक लाख मतं एका बाजूला एक, एक लाख मतं समोरच्याला साडेपाच लाख मतं राजन विचाराने पडली ना तुमच्यावर सात लाख मतांच्या विरोधात हा बाली किल्ला कसा काय होऊ शकतो मग पूर्ण तेरा लाख मतं तुम्हाला पडली पाहिजे होती ना बाली किल्ला काय मॅनेज करून इलेक्शन्स तुम्ही पैसा वाटून साड्या वाटून पैसा आहेस तुमच्याकडे म्हणून तुम्ही करताय तुम्ही चिन्ह सोडून तुम्ही चिन्ह चोरलं आहे ऐकलं का बी जे पीने सुद्धा आधी बी जे पीचं जे आहे ना हे सगळं बागुलबुआ आहे हे समोर आले शिंदे की लगेच असे मांजरात खाली वागतात आणि वेळ आली ते युती करतील वरच्या सांगितलं ते सगळे उलावत आहेत आम्ही आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात पण मी आम्हा आम्ही आवाज उठवतो आम्ही सांगितलं ना राहुलजी म्हणतात माझा वैयक्तिक तो हे आहे सावरकर हे आहेत पक्षाचं नाही आम्ही म्हणतो ना जरी सावरकरांनी माफी मागितली की राहू आमचे राहुल गांधी म्हणत असतील सावरकर हे आहेत तरी तरी आम्हालाही सावरकर मराठी हे स्वातंत्र्यवीर म्हणून आम्हाला अभिमान आम्ही बोलतो ना बोलून दाखवतो ना त्याच्यामुळे आम्हाला राहुल गांधी काढत नाहीत ना येणाऱ्या आगामी संदर्भात कशा काँग्रेस लढणार नाही आम्ही शंभर टक्के महाविकास आघाडीमधून लढणार राजन विचारे जितेंद्र आवड विक्रांत चव्हाण यांची युती होणार आघाडी होणार बरोबर समाजवादीला घेणार इंडिया आघाडी एकत्रितपणे खंबीरपणे राजन विचारे आणि जितेंद्र रावड यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधींच्या आधिपत्याखाली उद्धव ठाकरेंच्या आधिपत्याखाली आणि पवारसाहेबांच्या आधिपत्याखाली आम्ही शंभर टक्के यशस्वी वाटचाल करणार लहान भाऊ म्हणून आम्ही त्या दोघांना मदत करणार आणि काँग्रेस एकत्र जाऊन त्यांच्याबरोबर आम्ही ही निवडणूक लढणार ठाणे मध्ये सर लोकसभा असेल विधानसभा असेल ज्यामध्ये भिवंडी किंवा इतर भागामध्ये काँग्रेसचा का उमेदवार दिला तर त्यामध्ये नंतरच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये नाराजी होती काय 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 काँग्रेसमध्ये कुठेतरी त्यावेळेस नाराजी प्रसार आली होती आता महापालिकेमध्ये काँग्रेसचे कसे उमेदवार असतील जे संपलं ते संपलं आता आपण नवीन नवीन याच्याबद्दल बोलूया भविष्याबद्दल बोलूया आता गेलेलं काय परत येऊ शकत नाही लोकसभेमध्ये उमेदवार दिल्याने तरी आपले निवडून आले विधानसभेमध्ये आपले उमेदवार पडले समीकरणं बदलली आहे आता महानगरपालिकेमध्ये वेगळी सम समीकरणं असतील जनता वैतागलेली आहे आणि जनता खरंच वैतागलेली जर असेल तर जनतेने आम्हाला नायक बनवून दाखवावं आम्हाला आमच्यासाठी पाच वर्ष आम्हाला द्यावी सत्ता आम्ही हे सगळ्या प्रश्न सोडवू आम्ही ठाणे महानगरपालिकेचे शंभर टक्के